आपला हात भारी, आपली लात भारी, च्यामायला आपलं सगळंच लय भारी. मी ज्या व्यक्तीबद्दल बोलते ना तो व्यक्तीसुद्धा तितकाच भारी. मी बोलते रितेश देशमुखबद्दल. बॉलिवूड अभिनेता riteish deshmukh हा हिंदीतच नाही तर मराठी चित्रपटसृष्टीतील देखील लोकप्रिय अभिनेता आहे. मात्र ॲक्टिंगच्या क्षेत्रात येण्यापूर्वी महाराष्ट्राचे दिवंगत मुख्यमंत्री vilasrao deshmukh यांचे चिरंजीव अशीच रितेशची ओळख होती. ती ओळख बदलून रितेशने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली, ती म्हणजे महाराष्ट्राचा लाडका दादा अभिनेता riteish deshmukh म्हणून. रितेश आणि जेनेलिया महाराष्ट्राचे लाडके दादा वहिनी यांची लव्ह स्टोरी कशी सुरू झाली, त्याचबरोबर रितेशचं वडिलांवरती खूप प्रेम होतं. रितेशच्या वडिलांची कोणती अशी इच्छा आहे जी अजूनही रितेशने पूर्ण केली नाही आहे, त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहताय TOD Marathi. मित्रांनो, मी जर तुम्हाला सांगितलं की रितेशला ॲक्टर व्हायचंच नव्हतं तर तुम्हाला देखील विश्वास बसणार नाही ना? तर हे खरं आहे, कारण रितेश ॲक्टर होण्याआधी एक चांगला आर्किटेक्चर होता आणि तो आजही आर्किटेक्चरचं काम करतो. रितेश देशमुखकडे आर्किटेक्चरची डिग्री आहे. तो एका आर्किटेक्चर आणि इंटेरियर डिझायनिंग फर्मचा मालक देखील आहे. पण आर्किटेक्चरमध्ये भाऊचं काही मन रमत नव्हतं. मग भाऊने ठरवलं की ॲक्टिंगमध्ये आपल्याला करिअर करायचं आहे. मग पुढे इंडस्ट्रीला रितेश देशमुखच्या रूपात चॉकलेट हिरो मिळाला. त्यानं आणि त्याच्या पत्नीनं चित्रपट क्षेत्रात सोबतच सुरुवात केली. भाऊच्या पहिल्या चित्रपटासाठी ज्या हिरोईनला कास्ट करण्यात आलं होतं त्याच हिरोईनला भाऊने आयुष्यभरासाठी कास्ट करून घेतलं. मी बोलते रितेशची बायको जेनेलियाबद्दल. रितेश आणि त्याची पत्नी जेनेलिया डिसोजाने एकत्रच बॉलिवूडमध्ये डेब्यू केला. विजया भास्कर यांचा सन 2003 मध्ये आलेला चित्रपट तुझे मेरी कसम यामधून दोघांनी आपल्या करिअरची सुरुवात केली. मात्र तुझे मेरी कसम या चित्रपटाची त्यावेळेस बॉक्स ऑफिसवर काही जादू चालली नाही. मात्र अजूनही जर तुम्हाला हा चित्रपट पाहायचा असेल तर हा चित्रपट तुम्ही टॉकीजमध्ये जाऊनच पाहू शकता, कारण या चित्रपटाची एकही CD आलेली नाही किंवा OTTवर देखील हा चित्रपट आला नाही. तुझे मेरी कसम हा चित्रपट त्यावेळेस बॉक्स ऑफिसवर चालला नाही, मात्र जेव्हा कधी तो चित्रपट आता रिलीज होतो तेव्हा बॉक्स ऑफिसवर चांगलाच गल्ला जमवतो. रितेशने तुझे मेरी कसम या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं खरं, मात्र मस्ती या चित्रपटाने त्याला खऱ्या अर्थानं लोकप्रियता मिळवून दिली. मस्तीमध्ये रितेशसोबत जेनेलिया देखील दिसली होती. रितेशला या चित्रपटासाठी बेस्ट सपोर्टिंग ॲक्टरसाठी फिल्मफेअर अवॉर्डमध्ये नॉमिनेशनसुद्धा मिळालं होतं. त्यानंतर रितेशने कधीच मागे वळून पाहिलं नाही. हे बेबी, धमाल, हाऊसफुल सारख्या चित्रपटात रितेशने दमदार अभिनय केला. डबल धमाल, तेरे नाल लव हो गया आणि हाऊसफुल 2, हमशकल आणि एक विलन सारख्या चित्रपटात रितेशने काम केलं आहे. मध्यंतरी आलेल्या काही विनोदी चित्रपटात झळकल्यामुळे कॉमेडी ॲक्टर म्हणून रितेशची ओळख झाली होती. मात्र रितेशने 2014मध्ये आलेला एक विलन या चित्रपटात प्रथमच नकारात्मक भूमिका साकारली आणि रितेशची ती भूमिका देखील प्रचंड लोकप्रिय ठरली. पुढे रितेशने जानेवारी 2013मध्ये पहिल्यांदाच बालक पालक या मराठी चित्रपटाची निर्मिती केली.
तर रितेशने 2014मध्ये लय भारी या चित्रपटाद्वारे मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. अनेक मोठमोठ्या पुरस्कार सोहळ्याचं नामांकन देखील रितेशसाठी झालं आणि पुढे रितेशने अनेक पुरस्कार देखील पटकवले. पुढे त्याचा माऊली हा चित्रपट देखील येऊन गेला. त्यानंतर त्याचा यावर्षी वेड हा चित्रपट देखील आला आणि वेड या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवरचे सर्वच रेकॉर्ड तोडले. वेड या चित्रपटात त्याची रिअल लाईफ हिरोईनच त्याची ऑन स्क्रीन हिरोईन होती. रितेश आणि जेनेलियाची जोडी नेहमी सुपरहिट जोडी ठरते आणि त्यांची लव्ह स्टोरी देखील तशीच हिट झाली आहे. जेनेलियाने एका मुलाखतीत सांगितलं होतं की तिला वाटलं होतं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री vilasrao deshmukh यांचा मुलगा म्हणजे खूप गर्विष्ठ असेल असा जेनेलियाला समज झाला होता. तेव्हा जेनेलिया रितेशला पहिल्यांदाच भेटली होती. मात्र जेनेलियाचा हा समज चुकीचा ठरला. रितेशने आणि जेनेलियाने तब्बल 10 वर्ष एकमेकांना डेट केलं. नंतर 3 फेब्रुवारी 2012मध्ये दोघंही विवाहबंधनात अडकले. रितेश आणि जेनेलियाच्या वयात 9 वर्षाचं अंतर आहे आणि दोघांना आज 2 मुलं देखील आहे आणि दोघांचा सुखी संसार सुरू आहे. जसं की मी याआधी देखील सांगितलं होतं की रितेश राजकीय घराण्यातून येतो. riteish deshmukh हा राजकीय घराण्यातील आहे आणि रितेशचे दोन्हीही भाऊ राजकारणात सक्रिय आहे. मात्र रितेशने वेगळं करिअर निवडलं. riteish deshmukh यांच्या वडिलांची इच्छा होती की रितेशने देखील राजकारणात यावं. एकदा स्वतः रितेशने एका मुलाखतीत याबद्दल सांगितलं होतं की माझ्या वडिलांच्या 2 इच्छा होत्या, ते म्हणजे मुलाने आपल्यासारखं राजकारणात यावं आणि दुसरं म्हणजे जर तो सिनेसृष्टीत काम करत असेल तर त्याने मराठी चित्रपट करावे, मराठी चित्रपट बनवावे आणि मराठी चित्रपटसृष्टीला समोर न्यावं. मात्र रितेशने आतापर्यंत वडिलांची राजकारणात यावं ही इच्छा पूर्ण केलेली नाही. मात्र मध्यंतरी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंनी रितेशला राजकारणात येण्याचा मार्ग सुचवला होता. काय आहे तो किस्सा सांगते. आपला बायोस्कोप या पुरस्कार सोहळ्याद्वारे मराठी चित्रपटसृष्टीतील तसेच टेलिव्हिजन जगातील नवोदित कलाकार आणि दिग्गज कलाकारांचे सन्मान करण्यात येत होते. त्यावेळेस devendra fadnavis आंचं भाषण सुरू होतं. फडणवीसांनी भाषणात सांगितलं की पुरस्कार वितरण सोहळ्याच्या पहिल्याच वर्षी तुम्ही आम्हाला बोलवलं आहे, पुढच्या वर्षीही आम्हालाच बोलवा. पुढच्या डिसेंबरमध्येही मुख्यमंत्री शिंदे आणि मीच राहणार आहे असं फडणवीसांनी सांगितलं. तसंच यावेळी प्रेक्षकांमध्ये बसलेल्या अभिनेता riteish deshmukh याच्याकडे बोट दाखवत फडणवीस म्हणाले की पुढच्या वर्षी आम्हाला या सोहळ्यात यायचं असेल तर रितेशजी तुम्ही राजकारणात यायचं नाही, ही पूर्वकल्पना आताच देतो. जर राजकारणात यायचं असेल तर कुठून यायचं आणि कसं यायचं हे देखील मी तुम्हाला सुचवतो. devendra fadnavis यांच्या या अनपेक्षित वक्तव्यानंतर सभागृहात मात्र चांगलाच हशा पिकला होता. मात्र त्यानंतर अजून तरी रितेश देशमुखनी राजकारणात यायचं ठरवलेलं नाही असं चित्र दिसतंय आणि वडिलांची ती इच्छा अजूनही पूर्ण केली नाही असं म्हणायला हरकत नाही. पण वडिलांची दुसरी इच्छा मात्र रितेश देशमुखनी पूर्ण केली आहे. तो जितका हिंदी सिनेसृष्टीत काम करतो तितकाच तो आता मराठी चित्रपटसृष्टीतही काम करण्याचा प्रयत्न करत आहे. वेड या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चच्या वेळेस त्यांनी सांगितलं होतं की वडिलांची मी मराठी सिनेमात काम करण्याची इच्छा आता पूर्ण करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसी TOD मराठीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.